नमस्कार. महाराष्ट्र राज्यामधील तमाम asha सेविका व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज प्रशासकीय स्तरावरती नेमकी काय अपडेट झालेली आहे या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत आणि पगारवाढी संदर्भामध्ये नेमके आणखी किती दिवस लागू शकतात याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच asha सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारासंदर्भामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये दहा हजार असा उल्लेख पगारीचा करण्यात आलेला होता. ॲक्च्युली तो तेरा हजार रुपये होता. त्या संदर्भामध्ये देखील आपण अपडेट पाहणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की राज्यभरामध्ये साधारणतः दोन लाख अंगणवाडी सेविका म्हणजे साधारणतः एक लाख चाळीस हजारापेक्षा जास्त आणि मदतनीस आणि गटप्रवर्तक व asha सेविका यांची जर संख्या पडली तर साधारणतः तीन लाखापर्यंत दोघांची मिळून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये asha व अंगणवाडी सेविका कार्यरत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये महायुती सरकारने या ठिकाणी सरकार स्थापन होण्याच्या पूर्वी पगारवाढ होईल अशा प्रकारे सांगितलेलं होतं. म्हणजे ती पगारवाढ पंधरा हजार रुपये करू असं सांगितलेलं होतं. asha सेविकांना सध्या तेरा हजार रुपये पगार मिळत आहे आणि तो एप्रिल महिन्यापासून मिळत आहे, एप्रिल दोन हजार चोवीसपासून. आणि आता जी पगारवाढ होणार आहे ती पंधरा हजार म्हणजे साधारणतः दोन हजार रुपये या ठिकाणी वाढ होणार आहे. तर ही वाढ कधीपासून अपेक्षित आहे? तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या ठिकाणी नोव्हेंबरमध्ये ती घोषणा झालेली होती, त्यामुळं नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून ही वाढ अपेक्षित आहे. प्रशासकीय स्तरावरती आपण ज्यावेळेला माहिती बघत आहोत तर त्यावेळेला आता हा जो हिवाळी अधिवेशन होणार आहे त्या हवे हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणी होणं आवश्यक आहे वाढीव पगाराच्या संदर्भामध्ये. मग किती कोटी रुपये लागू शकतील एकंदरीत याची गोळाबेरीज केल्यानंतर तो जर विषय हिवाळी अधिवेशनामध्ये पारित झाला, त्या संदर्भामध्ये पुरवणी मागणी आली तर asha सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पगारवाढीचा निर्णय म्हणजे जी आर त्या ठिकाणी पारित होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जर समजा या हिवाळी अधिवेशनामध्ये हा विषय आला नाही तर तो विषय कधी येईल? तर ह्यानंतर जे एप्रिल दोन हजार पंचवीसचं अधिवेशन असते, अर्थसंकल्पीय अधिवेशन आपण त्याला म्हणतो, तर त्यामध्ये हा विषय येण्याची शक्यता आहे. मग घोषणा नोव्हेंबरमध्ये झाली होती आणि जर समजा विषय एप्रिल दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये येत असेल तर पगारवाढ कधीपासून होईल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर एक गोष्ट आपण लक्षात घ्या की जर शासनाला असं वाटलं की आपल्याला अमुक एका महिन्यापासून asha सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांना पगार द्यायचा आहे. उदाहरणार्थ शासनाने असं ठरवलं की आपल्याला नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून पगार द्यायचा आहे, परंतु ठरवलं गेलं एप्रिलमध्ये, तर तरीसुद्धा ते शक्य आहे. ठीक आहे, शासन तशा शासनाकडे तशा प्रकारचे आदेश असतात, ते तशा प्रकारे पूर्वलक्षी प्रभावानं तो त्या ठिकाणी निर्णय काढू शकतात. एखादा म्हणेल की हे कसं काय शक्य आहे, तर मी तुम्हाला त्याच्या संदर्भामध्ये उदाहरण देतो. वाढीव भत्त्या वाढीव महागाई भत्ता जो असतो तर तो केंद्र शासनाने जुलै दोन हजार चोवीसमध्ये वाढवलेला आहे तीन टक्क्याने. सध्याचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के झालेला आहे.
आणि राज्यामध्ये आणखीनही तो जो महागाई भत्ता आहे तो आहे पन्नास टक्के, म्हणजे या ठिकाणी तीन टक्क्यांची तफावत आहे. मग राज्य सरकार काय करतं की ज्या वेळेला त्यांना शक्य होईल, ज्यावेळेस निधी उपलब्ध होईल त्यावेळेला जी आर काढतं आणि ते सांगतात की कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये जुलै दोन हजार चोवीसपासनं पैसे जमा करा. जर शासनाकडे उपलब्ध निधी कमी असेल तर अशा परिस्थितीमध्ये शासन काय करतं की ते सांगतं तशा पद्धतीनं की नोव्हेंबरपासनं पैसे जमा करा. ठीक आहे, तर तेवढे अधिकार शासनाला असतात. ठीक आहे, परंतु असं होत नाही. जर समजा केंद्र सरकारने त्या ठिकाणी एप एप्रिल दोन हजार चोवीसपासून वाढ दिलेली असेल तर राज्य सरकारसुद्धा एप्रिल दोन हजार चोवीसपासूनच देण्याचा प्रयत्न करतं. फक्त एवढंच की त्याला वेळ लागतो. अनेक शा म्हणजे शासकीय योजना देखील अशा पद्धतीच्या असतात की ज्याला निधी केंद्र आधी प्रोव्हाइड करतं, राज्य सरकारच्या निधीला थोडासा वेळ लागतो. आता ह्या बाबतीमध्ये केंद्राचं जे बजेट असतं ते वेगळं असतं, राज्याचं बजेट वेगळं असतं, केंद्राला असणारे जे सोर्सेस असतात उत्पन्नाचे ते वेगळे असतात, राज्याला जे सोर्सेस असतात उत्पन्नाचे ते सुद्धा वेगळे असतात. तर आपण सगळे सजग आहात, जाणीव आहात, याबद्दल आपल्याला सर्वांना जाणीव आहे, त्याबद्दल वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आता asha सेविका ज्या प्रचंड मेहनत घेत आहेत, अंगणवाडी सेविका ज्या प्रचंड पोटतिडकीनं काम करत आहेत, त्यांना खरं पाहिलं तर पंधरा हजार रुपये पगारसुद्धा कमी आहे. सध्याची जीवनमान आपण पद्धती जर बघितली तर पंधरा हजार रुपयामध्ये कुटुंबाचा जेमतेम खर्च भागला जातो, जेमतेम. परंतु संपूर्ण गावाच्या, संपूर्ण शहराच्या आरोग्याची आणि महिलांच्या पोषणाची, मुलांच्या पोषणाची काळजी घेतात ते म्हणजे asha सेविका आणि अंगणवाडी सेविका. आणि त्यांना मुलांपर्यंत चांगला सकस आहार पोहोचण्यासाठी कायम प्रयत्नरत असतात मदतनीस. आणि asha सेविका यांच्यासोबत सातत्याने काम करणारे, त्यांना यशस्वी करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करणारे असतात गटप्रवर्तक. त्यामुळे यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. आता आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला मागच्या वेळेला अंगणवाडी सेविकांची पगारवाढ झालेली होती त्यावेळेला मदतनीसांची सुद्धा पगारवाढ झालेली होती आणि asha सेविकांची पगारवाढ झाली त्यावेळेला गटप्रवर्तकांची सुद्धा पगारवाढ झाली होती. तर यावेळेला ती शक्यता आहे की ज्यावेळेला asha सेविकांचा पगार वाढेल, अंगणवाडी सेविकांचा पगार वाढेल, त्याच वेळेला मदतनीस आणि गटप्रवर्तक यांचा देखील हमखास पगार वाढेल. दोन ते तीन हजार रुपयांची वाढ या ठिकाणी अपेक्षित आहे. ठीक आहे. आणि बाकी अंगणवाडी सेविका आणि asha सेविका यांचा पगार पंधरा हजार रुपये होईल. आता प्रशासकीय स्तरावरून आपल्याला काय माहिती मिळालेली आहे की प्रथमतः लाडक्या बहीण योजनेचे पन्नास रुपयाप्रमाणे जे फॉर्मचे पैसे होते ते आधी asha सेविका व अंगणवाडी सेविका यांच्या खात्यावरती जमा होतील. आपल्याला माहिती आहे सुरुवातीला की अंगणवाडी पर्यवेक्षिका यांना फॉर्म भरण्याचे अधिकार दिलेले होते. asha सेविका सुद्धा फॉर्म सुरुवातीला भरत होत्या. नंतर शासनाने परिपत्रक काढला आणि अंगणवाडी सेविकांना तो अधिकार दिलेला होता.
तर त्यामुळे ज्या asha सेविकांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांनासुद्धा पैसे मिळतील, ज्या अंगणवाडी सेविकांनी पर्यवेक्षिका फॉर्म भरले त्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांनासुद्धा पैसे मिळतील. मग तुम्ही म्हणाल एवढे दिवस का पैसे नाही आले? एवढे दिवस पैसे न येण्यामागचं कारण असं होतं की आचारसंहिता सुरू होती. आचारसंहितेमध्ये निधीचा वाटप करणं हे वित्त विभागाला शक्य होत नाही, त्याच्यामध्ये काही मर्यादा असतात. कारण की जो नियंत्रण असते ते त्या ठिकाणी इलेक्शन कमिशनची प्रत्येक हालचालीवरती बारीक नजर असते, त्यामुळे ते शक्य होत नाही. परंतु आता जे आहे, आता आचारसंहिता संपलेली आहे, राज्यामध्ये नवीन सरकार स्थापन होणार आहे. पाच तारखेला नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी आहे. महिला आणि बालकल्याण विकास विभागाला मंत्री मिळणार आहेत, आरोग्य विभागाला मंत्री मिळणार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी निश्चितच पगारवाढीचा जो निर्णय आहे आणि खात्यावरती पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे पैसे येण्याचा जो विषय आहे तो सुद्धा लवकरच मार्गी लागणार आहे. त्यामुळं asha सेविका व अंगणवाडी सेविका यांनी थोडासा धीर धरायचा आहे. साधारणतः आठ ते दहा दिवसामध्ये आपला प्रश्न निकाली लागणार आहे आणि या संदर्भामध्ये जी अपडेट आपल्याला मिळेल तर ते सर्व asha सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या प पर्यंत अत्यंत वस्तुनिष्ठप्रमाणे खरीखुरी माहिती, शंभर टक्के विश्वसनीय माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही असं म्हणत नाही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा किंवा कमेंट करा, नाही. माहिती खरी वाटली असेल, योग्य वाटली असेल, विश्वसनीय वाटली असेल तरच त्या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर समजा आमच्या बोलण्यामधून काही चुकीची माहिती जात असेल, अनावधानानं, इंटेन्शनली नाही, अनावधानानं जर काही त्या ठिकाणी आमच्याकडून चुकीची माहिती गेली असेल तर कृपया त्या संदर्भामध्ये कमेंट करा. आम्ही ती चूक दुरुस्त करण्याचा हमखास प्रयत्न करू, शंभर टक्के प्रयत्न करू. मागच्या व्हिडिओमध्ये माझ्याकडनं दहा हजार असा उल्लेख झाला होता, ॲक्च्युली पगार तेरा हजार रुपये असते. तर मी त्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगत आहे की ती पगार तेरा हजार रुपये होती. एखाद्या वेळेस बोलण्याच्या फ्लोमध्ये चुकीचा आकडा त्या ठिकाणी बोलताना निघू शकतो, तर त्याबद्दल क्षमा असावी. परंतु आपल्यापर्यंत खरीखुरी माहिती पोहोचवण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर निश्चित लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खरं वाटत असेल तरच तुम्हाला निश्चितपणाने खरीखुरी माहिती, पगारी संदर्भामधील खरी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी प्रयत्न करू. खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. सर्व asha सेविका, अंगणवाडी सेविका यांना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार.